शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आता सध्या लाईव्ह काही ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. आता लाईव्ह सध्या आपण कुठे पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे हे अपडेट पाहूयात आणि नंतर पुढील 3 तासात पुन्हा पावसाचा जोर कोणत्या ठिकाणी वाढणार आहे याची देखील डिटेल अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता सध्या आपल्या इकडे जुन्नर, राजूर, संगमनेरचा काही भाग या ठिकाणी जोरदार पावसाला विजांच्या कडकडासह सुरुवात झाली आहे. पुणे, लवासा या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. इकडे चांदे, धायरी, सोनापुरी या ठिकाणी देखील मुसळधार पावसाचं आगमन ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पण हा पाऊस मेघगर्जनेसहित आहे. इकडे अहमदनगर, खंडाळा, सुपे, राळेगण या गावाला सुद्धा आपल्याला पावसाने झोडपलेलं पाहायला मिळत आहे, कारण या ठिकाणी सध्या पाऊस चालू आहे. इकडे बालमटाकळी, हसनापूर, पैठण, बिडकीन, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, पिपरी, पाचोड, अंबड या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. इकडे जालना, पानेवाडी, रामसगाव, मंगरूळ, आष्टी, परतूर, मंठा, रायपूर, पाथर्डी या ठिकाणी देखील जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. वडवणी, माजलगावचा काही भाग या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. इकडे हिंगोली, रिसोड, हिंगोली, वसमत, पुसद, पूर्णा, नांदेड या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाला इकडे सुरुवात झाली आहे. इकडे यवतमाळमध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे. चंद्रपूरमध्ये विजांच्या कडकडासह पावसाचं आगमन हे झालं आहे. भद्रावती तालुक्यात देखील भद्रावती गावात या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला आहे. यानंतर पावसाची तीव्रता ही वाढतच चालली आहे. आपण पाहू शकता लाईव्हच्या माध्यमातून बीड, माजलगाव, केज, जामखेड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. बीडच्या माजलगावमध्ये जास्ती पावसाचं वातावरण हे निर्माण झालं आहे. पुढील 3 तासात याच आजूबाजूच्या जिल्ह्यात पावसासाठी वातावरण सक्रिय राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.